जून महिन्यामधला तिसरा रविवार हा संपूर्ण जगभरामध्ये फादर्स डे म्हणून साजरा केला जातो. ही गोष्ट आहे रिचर्ड विल्यम नामक एका अमेरिकेत राहणाऱ्या आफ्रिकन माणसाची. आणि हे लोक भले आज माझा अपमान करत असतील, आज मी त्यांच्यामुळे रक्तबंबाळ झालो असेल, तरी देखील भविष्यात एक दिवस असा येईल की हे जग मला महान टेनिस खेळाडूंचे वडील म्हणून ओळखतील, मला सन्मान देतील. एक बाप आपल्या मुलींना मोठं स्वप्न बघायला कसं शिकवतो, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी कसा प्रयत्न करतो, हे सांगणारी रिचर्ड विल्यम याची ही प्रेरणादायी गोष्ट. सुजन हो नमस्कार. Avishkar Arts & Creations प्रस्तुत रविवारची गोष्ट या सदरामध्ये अमोल वाघचे तुम्हा सर्वांना सप्रेम अभिवादन. जून महिन्यामधला तिसरा रविवार हा संपूर्ण जगभरामध्ये फादर्स डे म्हणून साजरा केला जातो. याच फादर्स डेच्या निमित्ताने आजची ही गोष्ट ही गोष्ट आहे रिचर्ड विल्यम नामक एका अमेरिकेत राहणाऱ्या आफ्रिकन माणसाची. अमेरिकेमधील कॅलिफोर्निया शहरामध्ये रिचर्ड विल्यम आपल्या कुटुंबासमवेत राहत असतो. एके दिवशी टीव्हीवरती एक टेनिसची टुर्नामेंट तो पाहत असतो, ज्यामध्ये मॅचच्या शेवटी विजेत्या ठरलेल्या महिला खेळाडूला जी बक्षिसाची मोठी रक्कम मिळते आणि शिवाय जो मोठा मानसन्मान मिळतो, ते सगळं पाहून तो त्या क्षणाला ठरवतो की आपण देखील भविष्यामध्ये आपल्या मुलींना टेनिस विश्वातील सर्वोत्तम महान खेळाडू बनवायचं. पुढे जाऊन आपल्या दोन्ही मुलींना देखील तो ते स्वप्न बघायला शिकवतो. आणि केवळ तो ते स्वप्न बघायला शिकवत नाही, तर ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तो सर्वतोपरी प्रयत्न करतो. रिचर्ड आणि त्याची पत्नी आपल्या दोन्ही मुलींना टेनिस खेळायला शिकवतात. पण पुढे जाऊन जर टेनिस विश्वातील जगातील सर्वोत्तम आणि महान खेळाडू बनायचं असेल तर एका चांगल्या टेनिस प्रशिक्षकाकडनं प्रशिक्षण मिळणं गरजेचं आहे हे ते जाणत असतात आणि म्हणूनच अशा चांगल्या प्रशिक्षकाचा ते शोध घेत असतात. पण टेनिस सारख्या खेळाचं जर प्रशिक्षण घ्यायचं म्हणलं तर त्यासाठी प्रचंड खर्च येणार आणि तेवढे पैसे मात्र या कुटुंबाकडे नसतात आणि कुठलाही प्रशिक्षक त्या मुलींना मोफत प्रशिक्षण देण्यासाठी तयार नसतो. म्हणून आता जोपर्यंत चांगला प्रशिक्षक मिळत नाही तोपर्यंत आपणच आपल्या मुलींना प्रशिक्षण द्यायचं असं रिचर्ड ठरवतो. तो आपल्या मुलींना घेऊन त्या शहरामधील एका जुन्या अशा टेनिस कोर्टवरती जातो. त्या टेनिस कोर्टची तो स्वतः साफसफाई करतो आणि त्या ठिकाणी आपल्या मुलींना प्रशिक्षण द्यायला रोज सुरुवात करतो. अमेरिकेसारख्या देशामध्ये एका जुन्या टेनिस कोर्टवरती हे कृष्णवर्णीय आफ्रिकन कुटुंब टेनिसचा सराव करतंय ही गोष्ट कित्येक जणांसाठी चेष्टेचा विषय बनते.
कित्येक लोक त्यांची चेष्टा करायचे, त्यांची थट्टा करायचे, त्यांना त्रास द्यायचे. पण या सगळ्यांकडे दुर्लक्ष करून रिचर्ड आपल्या मुलींना टेनिस शिकवत राहिला. एके दिवशी काही टवाळखोर मुलं तिथं आली आणि रिचर्डच्या मुलींना त्रास देऊ लागली. सुरुवातीला रिचर्डनं त्यांना समजावून पाहिलं, पण तरी देखील त्यांच्यात काहीच फरक पडला नाही. त्यामुळे रिचर्डमध्ये आणि त्या मुलांमध्ये थोडीशी बाचाबाची झाली. काही वेळातच भांडणाचं रूपांतर हे मारामारीत झालं. त्या मुलांनी केलेल्या मारहाणीमुळे रिचर्ड जखमी झाला. त्याला मारहाण करून ती मुलं तिथून निघून गेली. वडिलांची ती अवस्था पाहून त्या मुलींना अतिशय वाईट वाटलं. त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. मोठ्या मुलीनं वडिलांना प्रश्न केला की हे लोक आपल्यासोबत असे का वागतात, हे लोक आपल्याला त्रास का बरं देतात? त्यावरती त्याही परिस्थितीमध्ये आपल्या मुलींच्या मनामध्ये नकारात्मक विचार येऊ नयेत किंवा घडलेल्या प्रसंगामुळे आपल्या मुलींच्या मनामध्ये कुठलीही नकारात्मकता तयार होऊ नये म्हणून रिचर्ड अतिशय सकारात्मक पद्धतीनं मुलींना म्हणाला, बेटा, हे लोक कदाचित आपल्यावरती जळत असतील. त्यांनी आजपर्यंत आत्तापर्यंत या टेनिस कोर्टवरती एवढ्या चांगल्या लोकांना चांगल्या पद्धतीनं टेनिस खेळताना कदाचित बघितलेलंच नसावं. रिचर्ड मग पुढे म्हणाला की बेटा, तुम्ही बिलकुल काळजी करू नका, मी एकदम ठीक आहे. आणि आज घडलेल्या प्रसंगाचं म्हणशील तर असे कित्येक प्रसंग लहानपणी माझ्या आयुष्यामध्ये येऊन गेलेले आहेत. आणि याचं कारण काय म्हणून विचाराल तर याचं कारण हे होतं की मी जेव्हा लहान होतो त्यावेळेला खूप लवकर माझ्या डोक्यावरनं माझ्या वडिलांचं छत्र हरपलं. त्यामुळे जगानं मला नेहमीच त्रास दिलेला आहे. जगानं कधी मला किंमत दिली नाही, मला कधी आदर दिलेला नाही. पण हे सगळं जरी माझ्या बाबतीत घडलं असलं तरी मी हे तुमच्या बाबतीत घडू देणार नाही. जग नेहमीच तुम्हाला एक महान टेनिस खेळाडू म्हणून किंमत देतील, आदर देतील. आणि हे लोक भले आज माझा अपमान करत असतील, आज मी त्यांच्यामुळे रक्तबंबाळ झालो असेल, तरी देखील भविष्यात एक दिवस असा येईल की हे जग मला महान टेनिस खेळाडूंचे वडील म्हणून ओळखतील, मला सन्मान देतील. अशा पद्धतीनं त्यांच्या आयुष्यात असे काही प्रसंग घडत होते की ज्या वेळेला त्यांच्या मनात एक जाणीव, एक जिद्द तयार होत होती की आपल्याला पुढे जाऊन ही परिस्थिती बदलायची, आपल्याला आपल्या वडिलांचं आपलं स्वप्न पूर्ण करायचंय आणि या जगातलं सर्वोत्तम महान खेळाडू बनायचंय. त्यानंतर एके दिवशी रिचर्ड आपल्या दोन्ही मुलींना घेऊन पौल नावाच्या एका प्रशिक्षकाकडे गेला. पौलने सुद्धा इतर प्रशिक्षकांप्रमाणे सर्वप्रथम त्या दोघींना मोफत प्रशिक्षण देण्यासाठी नकार दिला. पण त्यानंतर तुम्ही किमान माझ्या मुलींचा एकदा खेळ बघा तरी आणि खेळ बघितल्यावरती ठरवा की यांना प्रशिक्षण द्यायचं की नाही, अशी विनंती पुन्हा पुन्हा रिचर्ड पौलला करू लागला. शेवटी पौल कसाबसा त्या दोघींचा दहा मिनिटं खेळ बघण्यासाठी तयार झाला. त्या दोघींना अवघी दहा मिनिटं मिळाली, पण त्या दहा मिनिटाच्या मिळालेल्या छोट्याशा संधीचंही त्या दोघींनी अक्षरशः सोनं केलं. त्यांचा तो खेळ बघून, त्या खेळातील त्यांनी घेतलेल्या मूव्ज, त्यांनी मारलेले स्ट्रोक्स बघून पौल अगदी भारावून गेला. पौलनं त्या दोघींना विचारलं, तुमचे वडील तुम्हाला महान टेनिसपटू बनवण्याचं स्वप्न बघत आहेत, पण तुम्हाला काय बनायचंय, तुम्ही टेनिस का शिकताय हे मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचंय.
त्यावेळेला मोठी मुलगी मोठ्या आत्मविश्वासानं म्हणाली, मला टेनिस जगतातील सर्वोत्तम मानली जाणारी विम्बल्डन टुर्नामेंट जिंकायची आणि केवळ एकदा नाही जिंकायची तर पुन्हा पुन्हा जिंकायची आहे. तर धाकट्या बहिणीनं उत्तर दिलं की मला टेनिस विश्वातील सर्वोत्तम महान टेनिस खेळाडू बनायचंय. त्या दोघींनी दिलेल्या उत्तराने पौल भारावून गेला. त्या दोघींपैकी एकीला म्हणजे थोरल्या बहिणीला प्रशिक्षण देण्याचं त्यानं कबूल केलं आणि त्याच्या या निर्णयामुळे साऱ्या कुटुंबालाच आनंद झाला. आणि मग तिथून सुरुवात झाली ती एका स्वप्नाच्या दिशेने, एका ध्येयाच्या दिशेने प्रवास करण्याची. पौलकडून प्रशिक्षण घेत मोठी बहीण आता टेनिस शिकू लागली, तर तिच्याकडे बघून आणि आई वडिलांकडनं प्रशिक्षण घेऊन धाकटी बहीण सुद्धा सराव करू लागली. त्या दरम्यान त्या दोघीही बहिणींनी तिथे होणाऱ्या कित्येक छोट्या मोठ्या टुर्नामेंटमध्ये भाग घेतला. ज्युनियर लेवलच्या, लोकल लेवलच्या कित्येक टेनिस टुर्नामेंट दोघींनीही जिंकल्या. दोघीही बहिणी आफ्रिकन असल्यामुळे कृष्णवर्णीय होत्या आणि त्यामुळे स्वाभाविकच अमेरिकेमध्ये त्यांना कित्येकदा वर्णद्वेषाचा सुद्धा सामना करावा लागला. एके दिवशी एका टुर्नामेंटवरनं घरी परतत असताना दोघीही बहिणी आपण प्रतिस्पर्धी मुलीला कसं हरवलं याबद्दल चर्चा करत होत्या. ते बोलत असताना ते त्या प्रतिस्पर्धी मुलीची चेष्टा करत होत्या, थट्टा करत होत्या, तिच्याबद्दल वाईट बोलत होत्या. हे सगळं जेव्हा रिचर्डनं ऐकलं तेव्हा त्याला अतिशय दुःख झालं. तो त्या दोघींना समजावून सांगू लागला, तुम्ही हे जे करताय ते चुकीचं आहे. जग भलेही तुमच्या बाबतीत कसंही वागू दे, जग भले तुम्हाला कितीही त्रास देऊ दे, पण तुम्ही मात्र इतरांच्या बाबतीत आणि विशेष करून आपल्या प्रतिस्पर्धी खेळाडूंच्या बाबतीमध्ये चांगलंच वागलं पाहिजे. तुम्ही नेहमी आपल्या प्रतिस्पर्ध्यांचा आदर करायला शिकलं पाहिजे. तुमचा खेळातील कष्ट, तुमचा खेळातील सराव हे तुम्हाला क्रीडा विश्वामध्ये एका मोठ्या उंचीवर नेऊन ठेवतील, पण माणूस म्हणून घडवणारे हे चांगले गुण जर तुम्ही जपले तर कितीही उंचीवर पोचलात तरी हे गुण तुम्हाला जमिनीवरती पाय ठेवायला मदत करतील. अशा प्रकारे रिचर्ड आपल्या मुलींना केवळ उत्तम खेळाडूच बनवत नव्हता, तर त्यांच्यातील उत्तम माणूस सुद्धा घडवत होता. पुढे जाऊन दोघीही बहिणी रिक नावाच्या प्रशिक्षकाकडे प्रशिक्षण घेऊ लागल्या, जिथे त्यांचा खेळ हा पहिल्यापेक्षा अधिक अधिक सुधारू लागला. त्यांच्या खेळामध्ये प्रचंड प्रगती होऊ लागली. अनेक छोट्या मोठ्या लोकल टुर्नामेंट खेळता खेळता त्यांचं आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये सुद्धा पदार्पण झालं. आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये खेळताना सुद्धा त्यांनी आपल्या खेळाची चमक दाखवली आणि एक विशिष्ट उंची गाठली. अपरिमित कष्ट, मेहनत, सराव या सगळ्यांच्या जोरावर त्या टेनिस विश्वातल्या महान खेळाडू बनल्या. एव्हाना तुम्ही टेनिस विश्वातील या दोन महान महिला खेळाडूंचं, या दोन बहिणींचं नाव हे ओळखलं असेलच. विम्बल्डन टुर्नामेंट पुन्हा पुन्हा जिंकण्याचं स्वप्न पाहणारी मोठी बहीण अर्थात व्हीनस विल्यम हिनं तिच्या कारकिर्दीमध्ये एकदा नव्हे, दोनदा नव्हे तर तब्बल पाच वेळेला विम्बल्डन जिंकलेली आहे. तर सर्वोत्तम आणि महान टेनिस खेळाडू होण्याचं स्वप्न पाहणारी तिची धाकटी बहीण सेरेना विल्यम हिनं तिच्या कारकिर्दीमध्ये तब्बल तेवीस वेळा ग्रँडस्लॅम जिंकलेली आहे.
एक बाप आपल्या मुलींना मोठं स्वप्न बघायला कसं शिकवतो, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी कसा प्रयत्न करतो हे सांगणारी रिचर्ड विल्यम याची ही प्रेरणादायी गोष्ट. जिद्द, संघर्ष, प्रयत्न, सराव, ध्येयासक्ती आणि स्वप्नपूर्ती या साऱ्यांनी ओतप्रोत भरलेली रिचर्ड विल्यम याची ही प्रेरणादायी गोष्ट रुपेरी पडद्यावरती सुद्धा किंग रिचर्ड या चित्रपटाच्या माध्यमातून साकारण्यात आली, ज्यामध्ये will Smith या अभिनेत्याने रिचर्ड विल्यम याची भूमिका निभावली, ज्याकरिता will Smith या अभिनेत्याला अभिनयाचा सर्वोत्तम समजला जाणारा ऑस्कर पुरस्कार देखील मिळाला. फादर्स डेच्या निमित्ताने सांगितलेली ही रविवारची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा. या आणि अशा बोधप्रद प्रेरणादायी गोष्टींचा आनंद घेण्यासाठी आमच्या Avishkar Arts & Creations या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.